जळगाव जिल्ह्यात नागरिकांना विविध सरकारी कामांसाठी जिल्हाधिकारी तहसील कार्यालयात जाण्याची गरज भासणार नाही. जिल्हा प्रशासनाने jalgaongovernment.in या संकेतस्थळावर Communication of the District Administration with Citizen through Web Room या सुविधेची लिंक उपलब्ध करून दिली जाणार असून ही सेवा सरकारी सुट्ट्या वगळून सोमवार ते शुक्रवार सकाळी 10 ते 11 व 11:30 ते 12:30 दरम्यान या दोन सत्रात उपलब्ध असेल. विशेष म्हणजे देशातील हा पहिलाच प्रयोग जिल्हा प्रशासनाने राबवला असून यामध्ये नागरिक जिल्हाधिकारी आयुष प्रसाद व विविध विभागांची प्रमुख थेट ऑनलाईन संवाद साधू शकतात आणि आपल्या तक्रारी मांडू शकतात. विशेषतः परराज्य व परदेशात असलेल्या जिल्ह्यातील नागरिकांसाठी ही सुविधा लाभदायक आहे. वेळ खर्च वाचणार असून संवादाची गोपनीयता राखली जाणार असल्याची माहिती जळगावचे जिल्हाधिकारी आयुष प्रसाद यांनी आज दिनांक 20 फेब्रुवारी रोजी दुपारी 12 वाजता जिल्हाधिकारी कार्यालयात यावेळी दिली आहे. नेमकं ते याबाबतीत काय बोलले आहेत ते जाणून घेऊयात.
काय सांगाल, आजपासून ऑनलाईन नागरिकांच्या तक्रारी आपण घेतो आहे, त्या जागेवर सोडवण्याचा प्रयत्न आहे, जिल्हाधिकारी कार्यालयात यावं लागणार नाही अशी सुविधा उपलब्ध करण्यात आलेली आहे. नक्की काय विषय सांगाल?
आदरणीय मुख्यमंत्री महोदयांच्या सूचनानुसार जो 100 दिवसचा कार्यक्रम चालू आहे, त्या 100 दिवस कार्यक्रम अंतर्गत आपला प्रयत्न आहे की लोकांना सोयीसुविधा उपलब्ध करून द्यावा. तर जळगावसारखा मोठा जिल्हा ज्याच्यामध्ये चाळीसगावपासून अगर जळगाव शहराला यायचं असेल तर 2-2.5 तास लागतो. बाकी अमळनेर असेल, बोदवड असेल, या सगळं लांबून अगर जळगाव शहरापर्यंत येऊन अगर कुठल्या अधिकारीला भेटायचं असेल आणि त्याच्यामध्ये त्याला गॅरंटी पण नसतो की ते अधिकारी त्याला भेटणार आहे या नाही भेटणार आहे. व्हिजिटरची आवर आपण प्रकाशित करतो, तथापि त्याला बसचा खर्चा, ट्रेनचा खर्चा आणि पूर्ण दिवसच्या रोजंदारी हे सगळे जात असल्यामुळे आपण असा विचार केला की एक डिजिटल वेब रूम आपण तयार करणार आहे. त्याचा अर्थ आहे की एक डिजिटल दालान, तो जसा ज्या पद्धतीमध्ये आपण माझ्या कार्यालयात येऊन माझ्याशी भेटू शकतात, माझे विभिन्न अधिकाऱ्यांशी भेटू शकतात, असा आपण एक डिजिटल दालान तयार केलेला आहे. आणि दर दिवस 2 तास सकाळी 10 ते 11 आणि 11:30 टू 12:30 असं करून आपले 10 अधिकारी जो विशेष HODs आहेत, त्याच्यामध्ये मी आणि अपर जिल्हाधिकारी आठवड्यामध्ये एक एक तास आणि बाकी HODs प्रत्येकी एक एक तास, असं 10 तास आपण दर आठवड्यामध्ये या सुविधा उपलब्ध करून दिला आहे. याची एक कायमस्वरूपीची बारकोड आहे, त्याच्या माध्यमातून आणि आपल्या संकेतस्थळावर पण याची लिंक उपलब्ध आहे. याच्यावर जाऊन आपला जो काय मुद्दा, सूचना, तक्रार, अडचण वगैरे मांडू शकतात. हा तक्रार आपण ऐकून जसं आपण आपल्या दालनात ऐकतो त्या पद्धतीत करतोय. यदि कोणाला कुठलं डॉक्युमेंट पाठवायचे असेल तर त्याच्यासाठी एक म्हणजे व्हॉट्सॲपचा नंबर पण आहे आणि चॅटवर पण आपल्याला हे सगळं माहिती पाठवू शकता. आणि आज सकाळी आपण स्वतः पाहिलं या सेवा सुरू झाल्यानंतर कसं उत्स्फूर्त आपल्याला या ठिकाणी प्रतिसाद मिळाला. जो लोक अदरवाईज जिल्हाधिकारी कार्यालयाशी संपर्क साधायला चार वेळा विचार करत होते, त्यांनी पण आपला मुद्दा या ठिकाणी मांडला आणि त्यांचे जो काही प्रश्न आहे ते आपण सोडवण्याचा प्रयत्न करतो.